नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे आपण three B H K, two B H K अमृतधामजवळ. Under construction आहे. एक गेला आहे तिकडचा corner three B H K, इकडचा बाकी आहे हा, आणि हे मिडलचे बाकी आहे. कॉर्नरवाल्याची अडुसष्ट लाख रुपये खरेदीसहित आपण कोट केलेली आहे आणि मिडलवाल्याची पंचावन्न lakh two B H K. मिडलचं तेराशे स्क्वेअर फूट बांधकाम आहे मित्रांनो, प्रशस्त बांधकाम आहे. आणि कॉर्नरचं आपलं थ्री बी एच के केलं आहे. तर आपण आता लुक बघूया मित्रांनो, काय काय नाही. आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, चालू आहे काम, त्याच्यामुळे थोडंसं हे चालू आहे. पण हॉलची साईज बघा मित्रांनो, हॉलची साईज पी ओ पी करून देणार आहे. टी व्ही युनिट इथं असणार आहे, बैठक रूम असे असणार आहे. त्याचबरोबर इकडे टॉयलेट बाथरूम एकत्र आहे, किचन दिलेलं आहे आपल्याला आणि एक बेडरूम दिलेली. अशा प्रकारे आपलं अडुसष्ट लाखाचं पॅकेज आहे. आणि मिडलचं जे आहे त्याच्यात फक्त एकच फरक आहे का मिडलला टॉयलेट बाथरूम वेगवेगळे करून दिलेले. तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. अमृतधाम लोकेशन. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी संदेश, ड्रीम प्रॉपर्टी नाशिक या आमचं एक यूट्यूब चॅनल आहे, प्लस आमची फर्म पण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा एक गोष्ट म्हणजे का आप भरपूर लोकांकडे आता प्लॉट आहे, काहींना डेव्हलप करायचा आहे किंवा काहींना सेल आउट करायचा आहे प्लॉट नाशिकमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ मी टाकतो आहे कारण याच्यामध्ये मी नंबर देणार आहे. तर तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायचं असेल किंवा विकायचा पण असेल तर तुमच्या प्लॉटला योग्य किंमत देण्यासाठी ह्या दिलेल्या नंबरला कॉल करा, का जेणेकरून आम्ही तुमची मार्केटिंग पण करू आणि त्याचबरोबर तुम्हाला योग्य ते क्लायंट पण आम्ही आणून देऊ. धन्यवाद.